नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बारामती हा मतदारसंघ सध्या संपूर्ण देशात चर्चेचा मतदारसंघ झाला आहे. इथं काय झालं आहे, sharad pawar यांची rashtrawadi काँग्रेस फुटली आहे. त्यांचेच पुतणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकृत दावा केला आहे, किंबहुना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव त्यांना मिळालं आहे. हा मतदारसंघ असा आहे की जिथं काका विरुद्ध पुतण्या लढतोय आणि नणंद विरुद्ध भावजय अशी लोकसभेला लढत होती आहे. त्यामुळं इतका पॉवरफुल असणाऱ्या या मतदारसंघात सगळे नातेवाईक विभागले गेलेत, कोण याच्या पाठीशी, कोण त्याच्या पाठीशी वगैरे वगैरे. तर ही झाली पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे श्री क्षेत्र बारामती पॉवरफुल करामती. श्री क्षेत्र बारामती पॉवरफुल करामती. देशात नुसती चर्चा, केवढं साम्राज्य बारामतीचं, एकाच घराण्यातील पॉवरफुल करामतीचं. सरपंच यांचा, आमदार यांचा, खासदारही यांचाच. पश्चिमेला पूर्व म्हणणारा जबरदस्त नेताही यांचाच. नेत्याची पाठीवरली थाप वाट लागली समजा. नेत्याची पाठीवरली थाप वाट लागली समजा. छद्मी हास्य पोटात गोळा कशी केली गमजा. यांची खेळी म्हणजे शिवरायांचा गनिमी कावा. धावा धावा पाया पडतो साहेब आम्हाला पावा. एकदा सत्तेच्या साठमारीत अध्यक्ष केलं पोरीला. एकदा सत्तेच्या साठमारीत अध्यक्ष केलं पोरीला. पुतण्या वैतागला, अचानक घड्याळ गेलं चोरीला. कुटुंबाचे तीन तेरा, जो तो राजकारणात बुडालाय. बारामती साम्राज्याचा पुरता बेंडबाजा उडालाय. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.